नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील उत्तर माणमधील जाधववाडी गावामध्ये आज मान खटावचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे यांचा दौरा आला होता. त्यांनी त्यांच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली व शासनाच्या ज्या भारत सरकारच्या योजना असतील, महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील, जसं की मोफत रेशनिंग, शेतकऱ्यांना केंद्र सरकारचे सहा हजार अधिक राज्य सरकारचे सहा हजार, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा काही चर्चा त्यांनी माननीय आमदारांनी त्यांच्या बहिणीशी केलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताई नमस्ते, काय नाव आपलं?
रेखा माणिक भोसले.
रेखाताई, आज मान खटावचे पाणीदार आमदार तुमच्या जाधववाडी गावामध्ये आले होतं, तर काय काय चर्चा झाली तुमची आणि त्यांची?
जाधववाडी गावामध्ये जयकुमार गोरे भाऊ आले होते. गोरे भाऊंनी एवढे सांगी सांगू इच्छिते की आम्हाला पाणी या दोन ते अडीच वर्षात पाणी पोच करू हे आम्हाला आश्वासन दिले आणि जयकुमार गोरे भाऊ पाणी आम्हाला देणार हे आम्हाला कायमच आमच्या हृदयात आहे आणि ती देणारच.
तर आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला झाले का जमा?
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे काय काय महिलांना पोचलेत आणि काय काय महिलांना आता पोचतील.
आजपासून सुरुवात होणार.
आजपासून सुरुवात होणार आहे.
आता बहीण भाऊ हे याच्यामध्ये त्याला काय म्हणतात, वाङ्मयामध्ये सांगण्यासाठी प्रेमाचं नातं असतं. परंतु रेखाताई, मी खूप सावधानतेने बोलतोय, या महाराष्ट्रात किंवा आपल्या गावामध्ये अशा बऱ्याचशा बहिणी आहेत की त्या प्रॉपर्टीमुळं त्याच्यामुळं भावाचं तोंड सुद्धा बघत नाहीत, बोलत सुद्धा नाहीत. आता हे जे भाव आहेत ज्यांना महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे यांनी लाडक्या बहिणीसाठी ही योजना चालू केली भाजप सरकारने, तर त्या भावांना बऱ्याचशा महिलांनी प्रत्यक्षात बघितलं सुद्धा नाही. न बघता सुद्धा तो भाव तुम्हाला महिन्याला दीड हजार देतोय. आणि असे काय भाव आहेत की जे बहिणीचं तोंड बघत नाहीत किंवा ते फक्त कधी येतात माहिती आहे का, म्हणजे अशा हा हे मोसम नाही बोलायचा, परंतु आई वडिलांचं निधन झाल्यानंतर दहावा तेरावा झाल्यानंतर ज्यावेळेस सहीचा कार्यक्रम असतो ना भोसले साहेब, तिथं तहसील कार्यालयामध्ये कचेरीमध्ये नेऊन म्हणजे त्या बहिणीचं नाव उतार्यावरनं कमी करण्यासाठीच फक्त भाव त्या बहिणींच्याकडे येत येत असतो. परंतु महाराष्ट्रामध्ये एक असा भाव आहे की त्या भावाने त्या बहिणींना अजून बघितलं सुद्धा नाही, परंतु माझ्या लाडक्या बहिणींची गैरसोय होऊ नये म्हणून तो दीड हजार देतोय. याविषयी तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
या विषयावर मला एवढंच सांगावं असं वाटतंय की बहिणी कुठे अडचणीत येऊ नयेत ह्या हिशोबाने त्यांनी लाडक्या बहिणी म्हणून त्यांनी दीड हजार रुपये देऊ केलेत आणि ते सुद्धा अजून न मिळालेल्या बहिणींना ते मागल मागल्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत आता चालू केलेले पैसे साडेचार हजार रुपये आता जमा होतील अशी सुरुवात झालेली आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रात तर भाजप सरकार प्रचार करेल किंवा नाही करेल, लोकांच्या भावना येते, परंतु तुमच्या जाधववाडीतल्या महिलांना किंवा त्यांच्या नवऱ्यांना, तुमच्या दिरांना किंवा तुमच्या मिस्टरांना, पोरांना तुम्ही काय आव्हान कराल? आता येणारे विधानसभा आता तोंडावरती आलेली आहे, दिवाळीच्या आसपास इलेक्शन लागणार आहे.
आम्ही आमच्या घरातील कुटुंबाला सगळ्या मी तर सांगू इच्छिते की मी जो जेव्हापासून ह्या जाधववाडीत आली आहे तेव्हापासून जयकुमार गोरे भाऊजी हे ह्या निधीत उभे राहिले तेव्हापासून आम्ही त्यांना सोडले नाही आणि आम्ही आजवरही त्यांना सोडणार नाही असं मी आव्हान देऊ शकते. एवढंच माझं मी दोन शब्द सांगू शकते.
ओके. अं, ताई साहेब, तुमचं नाव काय?
प्रियांका काशीनाथ मदने.
अं, प्रियंका ताई, तुम्हाला भेटलं का लाडक्या बहिणीचे पैसे?
हो, भेटले की.
तर आता लाडक्या बहिणीचे पैसे भेटल्यानंतर तुमचा लाडका भाऊ ज्यांना अं, नेतृत्वानं म्हणजे मुख्यमंत्री आहेत ते, त्यांना काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय नाही, बहिणींसाठी प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये
दिले.
दिलेच पाहिजेत किंवा ते देतच राहणार आहेत.
दिले.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या ज्या अजून अं, जावा भावा कोण आहेत गावातल्या महिला किंवा तुमचे दीर भाऊजी किंवा तुमचे मालक असतील, यांना तुम्ही काय सांगाल येणाऱ्या विधानसभेमध्ये आता काय केलं पाहिजे नक्की?
काय नाही, बा फडणीस साहेबांना आणि जय आप- आपले आमदार जयकुमार गोरे भाऊंना असंच पाठिंबा देत राहू.
ओके, धन्यवाद.